हाय, नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आता आपण टी टी एक्झाममधील मागील वर्षीचे जे काही क्वेश्चन पेपर आहेत त्यातील मराठी व्याकरण आपण पाहत आहोत. आज पाहणार आपण दोन हजार सतरामधील पेपर नंबर एकचे मराठी व्याकरण. या आधीचे काही प्रश्न आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, त्याच्या पुढील प्रश्न आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे कोणत्या प्रकारे कशा प्रकारे टी ई टीमध्ये मराठी व्याकरणाचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला समजेल. तर पाहू पहिला प्रश्न बघा, तो गाणे गातो प्रयोग ओळखा. आता बघा, प्रयोगावर आधारित हा प्रश्न आहे. पर्याय आहेत एक कर्मणी प्रयोग, दोन भावे प्रयोग, तीन कर्तरी प्रयोग आणि चार आहे कर्मकर्तरी प्रयोग. आता बघा, वाक्यावरून कळतं की आपल्याला हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे. कसं ओळखायचं तर बघा, आता आपण काय करू, या वाक्यामध्ये तो हा कर्ता आहे, गाणे हे कर्म आहे आणि गातो हे क्रियापद आहे. तर आपण काय करू, तोच्या ऐवजी अनेक वचनी ते करू, ते गाणे गातात. म्हणजे काय झालं, इथं आपण कर्ता बदलला आणि ती केलं तर काय होतं, ती गाणे गाते, गाते होतं. म्हणजे कर्ता बदललं तर काय होतं, तर क्रियापद बदलतं. म्हणजे ज्यावेळेस कर्त्याचा लिंग वचन बदलल्यावर क्रियापदावर परिणाम होतो त्यावेळेस ते काय असतं, तर कर्तरी प्रयोगाचं उदाहरण असतं. मग इथं जर फक्त पर्याय कर्तरी प्रयोग असता आणि कर्मकर्तरी नसता तर आपण इथं उत्तर दिलं असतं कर्तरी प्रयोग. परंतु इथं कर्मकर्तरी सुद्धा आहे, तर सकर्मक आहे. गातो हे क्रियापद सकर्मक आहे आणि हा कर्तरी प्रयोग आहे, म्हणूनच इथं काय दिलेला आहे पर्याय, कर्मकर्तरी हा प्रयोग पर्याय दिलेला आहे. म्हणून इथं आपण उत्तर काय देणार आहोत मित्रांनो, कर्मकर्तरी प्रयोग. कर्मकर्तरी प्रयोग म्हणजे सकर्मक कर्तरी प्रयोग असा त्याचा अर्थ होतो. पुढचा पर्याय, पुढचा प्रश्न पाहू, पुढीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ बरोबर नाही. आता बघा, इथं पर्याय एक दिलाय, त्राटिका म्हणजे कजाक बायको, दोन डोळे उघडणे म्हणजे पश्चाताप होणे, तीन खडे फोडणे दगड फोडणे, चार जीवापाड जपणे मायेने सांभाळणे. तर आता याच्यातील बघा, त्राटिका हे काय आहे तर अलंकारिक शब्द आहे, तो वाक्प्रचार नाही आहे मित्रांनो, परंतु इथं वाक्प्रचार असं म्हटलेलं आहे. म्हणजेच अलंकारिक शब्द त्राटिकाचा अर्थ कजाक बायको हा बरोबर आहे. डोळे उघडणे म्हणजे पश्चाताप होणे हे पण बरोबर आहे. खडे फोडणे म्हणजे दगड फोडणे म्हटलं इथं, पण ह्या काय आहे शब्दशः अर्थ का घेतलेला आहे, खडे फोडणे म्हणजे दगड दगड फोडणे. परंतु याचा खरा अर्थ काय होतो मित्रांनो, खडे फोडणे म्हणजे काय तर दोष देणे किंवा एखाद्यावर टीका करणे म्हणजेच काय खडे फोडणे. आणि जीवापाड जपणे म्हणजे मायेने सांभाळणे बरोबर आहे. तर म्हणजे याचं काय येणार आहे उत्तर, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ नाही असं कोणता आहे तर पर्याय क्रमांक तीन, खडे फोडणे म्हणजे दोष देणे असं पाहिजे, परंतु इथं काय आहे दगड फोडणे म्हणजे हा चुकीचा पर्याय आहे. पुढचा बघा, तिसरा तिसरा प्रश्न आहे, अकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कसे होईल? एक एकारांत, दोन अकारांत, तीन उकारांत, चार इकारांत. तर आता बघू आपण एखादं उदाहरण घेऊन बघू. आता बघा, फूल, फूल ते फूल म्हणतो, म्हणजे ते फूल म्हणजे हे एक काय आहे तर नपुसकलिंगी नाम आहे. तर मग त्या नपुसकलिंग नामाला आपल्याला अनेक वचन करायचं. तर आपण फूलचं काय म्हणतो? फुले असं म्हणतो. फुलचं आपण फुले ले होतो, म्हणजे काय झालं तिथं तर एकारांत झालं. तसेच दुसरा एक प-, उदाहरण घेऊ आपण, घर, ते घर म्हणजे नपुसकलिंगी नाम. घरचं अनेक वचन करायला गेल्यावर काय होतं तर घरे असं होतं, म्हणजे एकारांत आलं. म्हणजेच ह्याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक एक एकारांत हे याचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न पाहू बघू आपण. प्र-, पुढ चौथा प्रश्न, संस्कृत भाषेतील शब्द जसेच्या तसे मराठी भाषेत आले आहेत या शब्दांना काय म्हणतात? एक तत्सम, दोन देशी, तीन परदेशी, चार तद्भव. आता बघा, संस्कृत भाषेतील जसेच्या श-, तसे शब्द मराठीत आले त्याला आपण काय म्हणतो तर तत्सम शब्द म्हणतो, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. आणि तद्भव म्हणजे काय तर संस्कृत भाषेतील जे शब्द आहेत त्यांना त्यांच्यामध्ये थोडासा बदल घडून किंवा बदल करून आपण जे शब्द तयार केलेले आहेत त्याला काय म्हणतो? तद्भव असे म्हणतो. आता पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न पाचवा, कंटकाचा परित्याग करणे या वाक्यप्रचाराचा पुढीलपैकी अर्थ कोणता? पर्याय एक काढून टाकणे, दोन झोपडीचा त्याग करणे, पर्याय तीन मर्यादा राखणे आणि चार आहे अनिष्ट तेवढेच वगळणे. म्हणजे कंटकाचा परित्याग करणे म्हणजे काय तर एखाद्या अनिष्ट गोष्टींपासून काय होणे तर दूर राहणे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे पर्याय क्रमांक चार अनिष्ट तेवढेच वगळणे हा याचा काय येणार आहे? उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, आभाळगत माया तुझी आम्हावरी राहू दे या वाक्यातील अलंकार कोणता आहे विचारले. पर्याय आहेत एक उत्प्रेक्षा अलंकार, पर्याय दोन यमक अलंकार, पर्याय तीन दृष्टांत अलंकार आणि पर्याय चार आहे यापैकी नाही. तर आता बघा इथं गत हा शब्द आलेला आहे. गत हा एक साम्यवाचक शब्द आहे. मग ज्या वेळेस सारखा, परी, गत यांसारखे जे शब्द आलेले असतात त्यावेळेस तिथं उपमा हा अलंकार असतो. म्हणजे दोन व्यक्तींमध्ये साम्य दाखवलेलं असतं त्यावेळेस उपमा हा अलंकार होतो. परंतु ह्या पर्यायामध्ये उपमा हा अलंकार कुठेही दिलेला नाही, म्हणून याचं उत्तर येणार आहे यापैकी नाही, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे बघा, काकदृष्टीने पाहणे या वाक्यप्रचाराचा अर्थ लिहा. पर्याय एक डोळे बारीक करून पाहणे, दोन दुरून पाहणे, पर्याय क्रमांक तीन बारकाईने पा-, न्याहाळणे आणि पर्याय क्रमांक चार जवळून पाहणे. तर या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे पर्याय क्रमांक तीन बारकाईने पाहणे.
पुढचा प्रश्न आहे बघा, आरती प्रभू हे टोपण नाव कोणाचे आहे? पर्याय एक माधव त्र्यंबक पटवर्धन, पर्याय दोन यशवंत त्र्यंबक पेंढारकर, पर्याय क्रमांक तीन चिंतामणी खानोलकर आणि पर्याय क्रमांक चार माणिक गोडघाटे. तर बघा आता पर्याय क्रमांक एकचं पाहू आपण. माधव त्र्यंबक पटवर्धन यांचे टोपण नाव आहे माधव जुलियन, या नावाने ते लेखन करतात. यशवंत त्र्यंबक पेंढारकर यांचं टोपण नाव आहे यशवंत आणि चिंतामणी खानोलकर यांचं नाव आहे टोपण नाव आरती प्रभू. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन चिंतामणी खानोलकर. आणि माणिक गोडघाटे यांचं टोपण नाव आहे ग्रेस. पुढचा पुढचा प्रश्न आहे, खस खसखस पिकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ लिहा. एक आहे जखमा होणे, दोन खसखशीचे दाणे पिकणे, तीन मोठ्याने हसणे आणि यापैकी नाही. तर याचा अर्थ होतो मोठ्याने हसणे. खसखस पिकणे म्हणजेच काय तर मोठ्याने हसणे. समजले मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेतील हे प्रश्न पाहिले. बाकीचे प्रश्न उतारा आणि कवितेवर आधारित आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले नाहीत. तुम्हाला जर ह्या प्रश्न उत्तरे समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.